सर्वांना नमस्कार. सर्वांचं आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला आरोग्यविषयक माहिती देणारे अनेक महत्त्वाचे व्हिडिओज पाहायला मिळणार आहेत, तरी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आजचा आपला विषय आहे तो म्हणजे मुलांमधील रोगप्रतिकारक क्षमता कशी वाढवावी. रोगप्रतिकार शक्ती म्हणजे शरीरातील एक नैसर्गिक संरक्षण यंत्रणा, जी जीवाणू, विषाणू आणि परजीव यांचा सामना करते. ही शक्ती मुलांच्या आरोग्यासाठी महत्त्वपूर्ण असून त्यांना रोगांपासून सुरक्षित ठेवते आणि त्यांच्या शारीरिक व मानसिक विकासासाठी मदत करते. रोगप्रतिकार शक्ती चांगली असल्यास मुलं सहजा आजारी पडत नाहीत. त्यामुळे त्यांच्या शालेय अभ्यासात वाढ होते. ते खेळांमध्ये उत्साहाने भाग घेतात आणि त्यांचे जीवन अधिक आनंदी बनते. रोगप्रतिकार क्षमता कमकुवत असल्यास वारंवार सर्दी, ताप, त्वचारोग आणि जठरासंबंधी समस्या होतात आणि त्याचा परिणाम त्यांच्या आरोग्य आणि अभ्यासावर होऊ शकतो. आरोग्यदायी जीवनशैलीचे महत्त्व. मुलांच्या आरोग्यासाठी रोगप्रतिकार क्षमता जितकी महत्त्वाची आहे, तितकीच आरोग्यदायी जीवनशैली देखील महत्त्वाची आहे. आरोग्यदायी जीवनशैली हे केवळ शारीरिक आरोग्यासाठी नव्हे, तर मानसिक आरोग्यासाठी लाभदायक आहे. योग्य सवयी आणि दिनचर्या यामुळे शरीर अधिक सशक्त बनते. आरोग्यदायी जीवनशैलीचे फायदे. शारीरिक विकास. संतुलित आहार, नियमित व्यायाम व चांगल्या झोपेमुळे मुलांचे शरीर अधिक मजबूत होते. मानसिक संतुलन. सक्रिय जीवनशैलीमुळे मुलांचा आत्मविश्वास वाढतो, ते आनंदी राहतात. स्वच्छ अन्न, नियमित व्यायाम आणि स्वच्छतेमुळे मुलांना दिवसभर पुरेशी ऊर्जा मिळते. आजारांची प्रतिबंधक ताकद. आरोग्यदायी सवयींमुळे मुलांमध्ये आजाराची शक्यता कमी होते आणि त्यांचे जीवन आरोग्यदायी बनते आणि भविष्य घडण्यास मदत होते. मुलांची रोगप्रतिकार क्षमता कशी वाढवायची? लसीकरण. वेळेवर लसीकरण केल्याने मुलं गंभीर संसर्गजन्य आजारांपासून सुरक्षित राहतात. संतुलित आहार. हिरव्या भाज्या, फळे, दुधाचे पदार्थ, सुकामेवा आणि प्रथिनयुक्त पदार्थांचा जेवणात समावेश केल्यास शरीराला आवश्यक ते सर्व पोषण मिळते. जंक फूड टाळणे. बर्गर, पिझ्झा, कोल्ड्रिंक्स यामुळे शरीराला पोषण मूल्य मिळत नाहीत, उलट पचन संस्थेला त्रास होतो. त्यामुळे जंक फूड शक्यतो टाळावे.
हात धुण्याची सवय. स्वच्छतेच्या सवयी जसे की जेवणाआधी आणि नंतर हात धुणे मुलांना संसर्गजन्य आजारांपासून वाचवते. वारंवार हात धुणे ही एक आरोग्यदायी सवय आहे आणि ती मुलांना असावी. बाहेर खेळण्यासाठी प्रोत्साहन. क्रिकेट, सायकलिंग, कबड्डी, फुटबॉल यासारख्या मैदानी खेळामुळे मुलांचे हृदय मजबूत होते, फुफ्फुसांची क्षमता वाढते, रोगप्रतिकारक क्षमता सुधारते. त्यामुळे मुलांना बाहेर खेळण्यासाठी प्रोत्साहन द्यावे. मुलांनी दररोज एक तास बाहेर खेळावे याकडे पालकांनी आवर्जून लक्ष द्यावे. भारतात मुलांच्या आरोग्यासाठी आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी सरकार अनेक उपक्रम राबवते. सार्वत्रिक लसीकरण कार्यक्रम, मिशन इंद्रधनुष्य, ॲनिमिया मुक्त भारत, एकात्मिक बाल विकास सेवा ICDS आणि राष्ट्रीय पोषण अभियान यांसारख्या कार्यक्रमांद्वारे लसीकरण, पोषण आणि स्वच्छतेवर भर दिला जातो. याशिवाय बालरोग तज्ज्ञ संघाचे संपूर्ण स्वास्थ्य कार्यक्रम यासारखे उपक्रमही मुलांच्या सर्वांगीण आरोग्यासाठी उपयुक्त ठरतात. पालकांनी या योजनांचा अवश्य लाभ घ्यावा. आपल्या मुलांच्या रोगप्रतिकारक शक्तीला चालना द्यावी. सर्व सरकारी दवाखान्यांमध्ये लसीकरणाच्या सोयी सर्व मुलांसाठी मोफत उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आरोग्यदायी सवयींना पुन्हा आपलेसे करा. आपल्या पूर्वजांच्या सवयी आजही आपल्यासाठी मार्गदर्शक ठरू शकतात. घरात जाण्याआधी हातपाय धुणे, घरात बाहेरच्या चपला न ठेवणे, मुलांना दिवसभरात पुरेसा शारीरिक व्यायाम करायला लावणे या साध्या सवयींमुळे मुलांच्या आरोग्याचा पाया मजबूत होतो. पालकांसाठी संदेश: मुलांना आरोग्यदायी जीवनशैलीची सवय लावणे ही पालक म्हणून सर्वात महत्त्वाची जबाबदारी आपली आहे. योग्य आहार, स्वच्छता, नियमित व्यायाम आणि मैदानी खेळ यामुळे मुलांचे शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारते. आजच आपले घर आरोग्याचा ठेवा बनवा आणि आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी पायाभरणी करा. ही मुले भारताचे भविष्य असणार आहेत हे लक्षात ठेवा. आरोग्य आहे तरच आयुष्य आहे, हाच मूलमंत्र पालकांनी कायम लक्षात ठेवावा. धन्यवाद.